Raj Thackeray यांची केंद्र सरकारकडे मोठी मागणी, बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर होणार? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केंद्र सरकारकडे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी केली आहे. राज ठाकरे यांनी ट्विट करत याबाबतची मागणी केलेली आहे. केंद्र सरकारने तीन दिग्गजांना आज भारतरत्न पुरस्कार घोषित केला आहे. यामध्ये माजी पंतप्रधान आणि काँग्रेस नेते नरसिंहराव, चौधरी चरणसिंग आणि प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि हरितक्रांतीचे जनक MS Swaminathan यांचा समावेश आहे. यानंतर आता राज ठाकरे यांनी केंद्र सरकारकडे बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली आहे. माजी पंतप्रधान स्वर्गीय PV Narasimha Rao, स्वर्गीय चौधरी चरणसिंग आणि भारतीय हरितक्रांतीचे जनक S Swaminathan यांना भारतरत्न सन्मान घोषित करण्यात आला. या यादीतले S Swaminathan यांचं अवघ्या काही महिन्यांपूर्वी निधन झालं. इतकी अफाट कामगिरी करणाऱ्या शास्त्रज्ञाला त्याच्या हयातीत हा बहुमान मिळायला हवा होता, अशी भावना राज ठाकरे यांनी व्यक्त केली. PV Narasimha Rao आणि चौधरी चरणसिंग यांना आणि काही वर्षापूर्वी प्रणब मुखर्जींना भारतरत्न सन्मान घोषित करून केंद्रातील आदर भारतीय जनता पक्ष प्रणित सरकारने राजकीय औदार्य दाखवलंच आहे. तर मग हेच औदार्य त्यांनी हिंदुहृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांना देखील भारतरत्न घोषित करून दाखवायलाच हवं. देशातील प्रख्यात व्यंगचित्रकार आणि देशभरातील तमाम हिंदूंची अस्मिता जागृत करणाऱ्या अद्वितीय नेत्याला हा सन्मान मिळायलाच हवा. स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा ज्यांच्याकडे आलाय अशा माझ्यासारख्या अनेकांसाठी तो अत्यानंदाचा क्षण असेल, असं मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.